लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे कलाचं मंगळसूत्र वाढवलं असतं म्हणून आता आबा सांगतात म्हणून अद्वैत मात्र नवीन कलेक्शनचं मंगळसूत्र आणण्यासाठी जातो. परंतु आता नवीन कलेक्शनचं मंगळसूत्र म्हटल्यावर इकडे मात्र नयनाला खूप राग येतो की आता कलाला लेटेस्ट कलेक्शनचं मंगळसूत्र मिळणार आहे. दुसरीकडे आबांनी सांगितलं असतं म्हणून आता अद्वैत उठून आत जातो आणि कलासाठी मंगळसूत्र घेऊन येतो. त्यानंतर मंगळसूत्र आणल्यावर मात्र तो तिच्या डायरेक्टच हातात देतो. तेव्हा आबा त्याला ओरडतात, असं काय परक्यासारखं तिच्या हातात मंगळसूत्र ठेवतोय, मानाने तिच्या गळ्यामध्ये घाल. असं म्हटल्यावर मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. पण आता आबांच्या शब्दापुढे अद्वैत नसतो, त्यामुळे आता ते मंगळसूत्र तो तिच्या गळ्यात घालतो. त्यानंतर आता सगळेजण पूजेसाठी जातात आणि इकडे मात्र नयनाला खूपच राग येत असतो की हिला न मागताच सगळं मिळत आहे. दुसरीकडे आता आबा सांगतात म्हणून कलाला सुद्धा ही पूजा करावी लागते. इकडे आता खरेंच्या घरी सगळेजण नाश्त्याला बसलेले असतात तेव्हा दिनकर म्हणतात की काय ग, आज पण भूक नाही म्हणून टाळणार आहे का, तुझी प्लेट कुठे आहे? तेव्हा संगीता सांगू लागते, तुम्ही विसरले का, आज वटपौर्णिमा आहे, वर्षानुवर्ष उपास धरते ना मी. तर तेव्हा ते म्हणतात, अगं आता अजून किती वर्ष करणार आहे? तेव्हा ती सांगू लागते, जेवढा माझ्या जीवात जीव आहे. पुढे ती म्हणते की वर्षानुवर्ष मी करते आहे आणि यापुढे पण करणार आहे. दुसरीकडे आता इकडे वडाला फेऱ्या घालत असताना मात्र कलाच्या मनामध्ये विचार सुरू असतो आणि तिच्या गळ्यात अद्वैतने दोनदा मंगळसूत्र घातलं असतं हे तिला आठवत असतं. पण आता रजनीच्या सांगण्यानुसार ती पूजा करते आणि देवाला प्रार्थनाही करते. तेव्हा मात्र ती देवाला म्हणते की आमचं नातं काय आहे ते मलाच कळत नाहीये, काय मागू तुझ्याकडे हे सुद्धा कळत नाहीये. पण आता रजनीने सांगितल्यामुळे मी ती पूजा करते. इकडे आता रजनी सांगते की आजही त्याने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आहे, म्हणजे तुमचं नातं अगदीच देवाने ठरवलं आहे आणि गाठ बांधलेली आहे. परंतु आता सरोज रजनीवर ओरडते आणि तिला शांत करते. दुसरीकडे अद्वैत पण रूममध्ये बसून हाच विचार करत असतो की हे काय चाललं आहे आणि आबांनी सांगितलं आहे म्हणून तर ठीक आहे, पण त्या मुलीला मी माझी बायको कशी काय मानू? इकडे मात्र आबा रूममध्ये येतात तेव्हा मात्र ते विचारतात काय करतोय, तर तो म्हणतो लॅपटॉपवर काम करत होता. आबा म्हणतात लॅपटॉप तर बंद दिसतोय, तर तो म्हणतो हो चालूच होत होता. तेव्हा आबा त्याला पुन्हा समजून सांगतात की हे बघ, तुमची गाठ मात्र आता अंबाबाईंनी बांधलेली आहे, या आबांवर विश्वास ठेव, नक्की तुमचा संसार सुरळीत होईल आणि एकमेकांना स्वीकारा आता.
त्यानंतर मात्र अद्वैतला विचार पडतो की आता काय आपण बोलावं आबांशी, पण आता आबांच्या शब्दाबाहेर तो नसतो आणि पुन्हा तो विचारात गुंततो आणि म्हणतो की पण मी काही ह्या मुलीला आपली बायको म्हणून स्वीकारू शकत नाही. दुसरीकडे स्वामीनाथांचा मेसेज आल्यामुळे तो सानिकाला मेसेज करतो आणि अजून डिझाईन का आला नाही म्हणून ओरडतो. तेव्हा मात्र ती म्हणते हो सर, मी लगेचच अपडेट देते. आणि असं म्हणून ती विचार करते की आता मॅडम पण घरी असतील, काय करायला हवं, परंतु तरीही ती फोन करते आणि फोन मात्र कला काही उचलू शकत नाही आणि तेवढ्यातच तिथपर्यंत अद्वैत जातो आणि फोन कट होतो, त्यामुळे त्याला कळत नाही. इकडे मात्र रेस्टॉरंटमध्ये काजल आणि सोहम भेटतात तेव्हा काजल त्याला जॉबचं सांगते, पण त्याला सतत फोन येत असल्यामुळे ती तिथनं रागाने निघून जाते. दुसरीकडे मात्र आता सानिकाकडे काय मार्ग नसतो म्हणून ती कलाला मेसेज करून ठेवते आणि कला मात्र तो मेसेज वाचते, त्यावर ती रिप्लाय देते, 3 डिझाईन तयार आहे त्या मी तुला पाठवते आणि बाकीच्या रात्रीपर्यंत देते. त्यानंतर तिला मेसेज पाठवल्यानंतर ती चेंज करण्यासाठी जाते आणि तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो आणि ती बाहेर पडणार असते तेवढ्यात तिचा पदर त्याच्या हाताच्या इथे अडकतो बटनांना, त्यामुळे ती त्याच्याजवळ जाऊ लागते आणि अद्वैत खूप घाबरतो की तू काय करते आहे. तर तेव्हा मात्र ती अगदीच जवळ जाते आणि म्हणते पदर अडकला आहे आणि पदर काढते आणि तेवढ्यात मंगळसूत्र अडकतं आणि तिथे सरोज येते आणि ती ओरडते काय चाललं आहे, असं कसं अडकलं. तेव्हा ती मदत करते आणि तेव्हा ते मंगळसूत्र सुटतं. त्यानंतर ती म्हणते खाली जा, आबांनी जेवायला बोलवलं आहे आणि ती पुन्हा कलाला सुनावते. दुसरीकडे मात्र अद्वैत जेवत असतो तेव्हा आबा म्हणतात की आज तू कलाला घास भरव, तोपर्यंत भरवणार नाही तोपर्यंत मला औषधं घ्यायला उशीर होता. त्यामुळे आता आबांच्या सांगण्यानुसार तो घास भरवतो. इकडे रोहिणी सरोजला सुनावते की आज पण आला नाही वाटतं दादा. तर त्यावर सरोज चिडते, आमचं आम्ही बघून घेऊन एवढंच आहे तर तू जा की तुझ्या नवऱ्याकडं. तर ती म्हणते माझ्यात गट्स आहे ग, मी माझ्या नवऱ्याला सोडून राहू शकते, तुझं काय, असं म्हणून आता सरोजही राग रोहिणी म्हणून जोरात ओरडते आणि दोघीही आपापल्या रूममध्ये निघून जातात. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.